श्री क्षेत्र टाकेश्वर मठ येथे सहा जानेवारी रोजी होणाऱ्या महासत्संग मेळावा संदर्भात मठाधिपती योगी फुलनाथ महाराज यांनी कार्यक्रमाची रूपरेषा जाहीर करत भाविकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
सालाप्रमाणे याही वर्षी सहा जानेवारी चोवीस रोजी महासत्संग मेळावा होतो. या दिवसाची सर्व भक्तमंडळी म्हणजे सत्संग मंडळी वाटच पाहत असतात. वर्षातून त्यांनी जे काही कार्यक्रम केले असतात ते त्याची पोचपावती एक प्रकारे या दिवशी दिली जाते आणि यानिमित्त आम्ही वेगवेगळे असे कार्यक्रम ठेवतो. तर यावर्षी तुंतुनी शास्त्री पंढरपूरला जे हे करीत असतात, कार्यक्रम करत असतात ते, त्यानंतर मारुती महाराज भांगरे हे सुद्धा यावर्षी ते येणार आहेत. दोघांच्याकडून चांगलं प्रवचन सत्संगी मंडळीला ऐकायला मिळणार आहे. सत्संग म्हणजे खूप चांगली एक आमची योजना आहे का जेणेकरून सर्वसामान्य लोक ऐकायला बसतील आणि त्यांना चांगला प्रबोधन होईल असं आम्ही करीत असतो. त्यानिमित्ताने ह्या सत्संग मंडळीच्याकडून बंधारे के बांधले जातात, त्याच्यानंतर स्वच्छता अभियान केलं जात आहे. हे स कार्यक्रम इथे होत असतात. याही वर्षी या सर्व लोकांना आनंद आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी यावा अशा मी त्यांना विनंती करीत असतो.